नमस्कार, मी धनश्री, Dhanashree Fashion Designer तुमचं खूप खूप स्वागत आहे. मैत्रिणींनो, आजच्या या नवीन व्हिडिओमध्ये आपण तीस साईज प्रिन्स कट ब्लाऊजचं परफेक्ट कटिंग पाहणार आहोत. तर व्हिडिओ स्किप न करता पूर्ण बघा, जेणेकरून ज्या छोट्या छोट्या गोष्टी असतात त्या तुमच्या लक्षात येतील. चला तर मग आता अधिक वेळ न घालवता आपण व्हिडिओला सुरुवात करूया. हा पहा, हा ब्लाऊज जो आहे तो कटोरी ब्लाऊज आहे मेजरमेंटचा, परंतु आपल्याला यावरूनच मापे घेऊन प्रिन्सेस कटचं माप टाकायचं आहे, तेही डायरेक्ट कपड्यावरती. हे बघा, छातीगडी आहे पंधरा, पंधराच्या डबल तीस, म्हणजे हा तीस साईजचा ब्लाऊज आहे. पूर्ण उंची पूर्ण उंची अशी बॅक साईडवरून घ्यायची. पूर्ण उंची आहे बारा इंच. आता इथे अर्धा इंच उंची वाढवायची आहे, म्हणजे साडेबारा इंच प्लस म्हणजे कपड्यावर टाकताना एक इंच एक्स्ट्रा असं साडेतेरा इंच घ्यायचं आहे. त्यानंतर शोल्डर, या शोल्डरपासून हे शोल्डर मोजायचं आहे. तर बघा इथे साडेनऊ इंच भरत आहे, तर साडेनऊ इंचाचा निम्मा करायचं. साडेनऊ इंचाचं निम्म हे पावणे पाच इंच येतं, तर इथे शोल्डर हे साडे पावणे पाच इंच येणार आहे. आता पुढील गळा, पुढील गळा हे बघा, जिथं गोल गळ्याचा राऊंड संपतोय इथे बघा पाच इंच इथे गोल गळ्याचा राऊंड संपत आहे, तर इथे गळा पाच इंच आहे प्लस शिलाई मार्जिन अर्धा इंच, असं पुढचा गळा हा साडेपाच इंच आहे. आता मागचा गळाही त्याच पद्धतीने मोजून घ्यायचा आहे. बघा इथून शोल्डरपासून टेप लावायचा आहे आणि जिथे गळा संपतोय तिथं आता इथे सात इंचावरती गळा आहे, म्हणजे सात इंच गळा आहे मागचा. आता इथे मागचा गळा आपल्याला थोडासा वाढवून घ्यायचा आहे, म्हणजे कस्टमरचं असं म्हणणं आहे की एक इंच गळा वाढवून द्या, म्हणजे उंची पण वाढवलेली आहे आपण अर्धा इंच. आता इथे गळाही वाढवायचा आहे, तर इथे गळ्याची पूर्ण उंची आठ इंच प्लस अर्धा इंच शिलाई मार्जिन, म्हणजे मागचा गळ्याची मार्किंग ही साडेआठ इंचावरती घ्यायची आहे, तर मागचा गळा साडेआठ इंच. त्यानंतर बाहीची उंची मोजायची आहे, तर बाहीची उंची ही जिथं आपण शोल्डरपासून बाही जोडतो तिथून घ्यायची आहे बघा अशी. तर आता इथं किती सव्वा चार इंच भरत आहे. तर आता हा अस्तरचा ब्लाऊज आहे, तर आपल्याला कपड्यावर घेताना पाच इंच म्हणजे पाऊण इंच एक्स्ट्रा, सव्वा चारमध्ये पाऊण इंच एक्स्ट्रा असं पाच इंच घ्यायचे आहे. आणि दंडघेर, दंडघेर असं बाहीच्या खालच्या बाजूने मोजायचं आहे, तर इथे दंडघेर हा साडेचार इंच भरत आहे. अशा पद्धतीने परफेक्ट मापे घ्यायची आहेत, ती लिहून घ्यायची आहेत. आता इथे मी ही सर्व मापे लिहून घेतलेली आहेत आणि हीच मापे आता आपल्याला कपड्यावरती टाकायची. सुरुवातीला अगोदर आपल्याला बाहीचं कटिंग करायचं आहे, त्यामुळे मी इथं चार फोल्ड घडी घालून घेतलेली आहे. खाली खालच्या बाजूने एकसारखा कपडा करून घ्यायचा आहे, थोडंफार जर कमी जास्त असेल तर ते एकसारखं करणं गरजेचं आहे. हे बघा इथं चार फोल्ड अशी घडी घातलेली. आता इथं असं खालच्या बाजूने थोडंसं कट करून घ्यायचं आहे.
त्यानंतर आता आपल्याला बाहीची उंची टाकायची आहे. बाहीची उंची आहे सव्वा चार इंच, सव्वा चार इंच प्लस पाऊण इंच एक्स्ट्रा शिलाई मार्जिन. हा अस्तरचा ब्लाऊज आहे त्यामुळे पाऊण इंच, जर साधा साधा बाही साधी बाही असेल तर दीड इंच एक्स्ट्रा घ्यायचा आहे. इकडेही पाच इंचावरती मार्किंग करायचं. त्यानंतर कॅप हाईट, कॅप हाईट ही अडीच इंच घेतलेली आहे कारण ही लहान बाही आहे त्यामुळे कॅप हाईट अडीच इंचावरती मार्किंग केली कॅप हाईटची. इथे बॉटमला दंडघेर टाकायचा आहे. दंडघेर आहे साडेचार इंच प्लस दोन इंच शिलाई मार्जिन. आता इथे साडेचार इंच आहे तर इथं पा साडेपाच इंच घ्यायचं आहे, एक इंच एक्स्ट्रा. आपण जर एल्बो साईज स्लीव जर कटिंग करत असू तर बॉटमला आपण जेवढं भरतं जेवढंही भरू देत. आता इथे साडेचार भरलेला आहे तर तिथे आपण दीड इंच एक्स्ट्रा घेतो, परंतु ती स्लीव्ज ही मोठी असते, नऊ दहा इंचाची असते म्हणून. आता ही छोटी स्लीव्ज आहे, चार सव्वा चार इंचाचीच आहे, त्यामुळे बॉटमला साडेचार इंच भरलेला आहे तर इथे एकच इंच एक्स्ट्रा घेतलेला आहे, म्हणजे इथे आपण साडेपाच इंच घेतलेले. आणि याचाच आता आपल्याला मध्य करायचा आहे. मध्य केल्यानंतर इथं कॅप हाईट अडीच इंच आहे, त्याचे आपल्याला तीन भाग करायचे. आता हे अडीचचे तीन भाग कसे करायचे तर एक इंचाला एक लाईन कमी आणि दोन इंचाला दोन लाईन कमी असं केल्याने ह्याचे एक समान तीन भाग होतात. आणि आता आपल्याला बाहीच्या मुंड्याचे आकार द्यायचे. अशा पद्धतीने व्यवस्थित बाहीच्या मुंड्याचे आकार द्यायचे आहेत. आता इथे प्लस दोन इंच शिलाई मार्जिन, हे झालं बाहीचं फिटिंग, हे झालं शिलाई मार्जिन. तर हे माप लहान आहे त्यामुळे इथे कुठेही जॉईंट वगैरे येत नाहीये. माप जर मोठं असेल तर इकडं थोडंसं जॉईंट येतो, परंतु ही परफेक्ट स्लीव्ज बसलेली आहे अस्तरवरती. आता आपल्याला व्यवस्थित कटिंग करायचं आहे. कटिंग करताना बाहेरच्या बाजूनी कट करायचं आहे. त्यानंतर मध्यावरती नॉचेस द्यायचा आहे. त्यानंतर बाही अशी ओपन करून दोन भाग वेगळे करून मग आतल्या मुंड्याचा आकार द्यायचा आहे. अशा पद्धतीने इथे आपली सव्वा चार इंचाची परफेक्ट बाही कटिंग झालेली. इथे आपल्याला पाठीच्या भागाचं कटिंग करायचं आहे. पाठीच्या भागाची उंची ही साडेबारा इंच, तयार उंची साडेबारा इंच आहे, प्लस एक इंच शिलाई मार्जिन असं साडेतेरावरती मार्किंग करायचं. साडेतेरावरती अशी आडवी लाईन आखून घ्यायची आणि त्यावरतीच आपल्याला शोल्डर गळा रुंदी टाकायची. आता इथे शोल्डर आहे पावणे पाच इंच, गळा रुंदी पावणे दोन इंच, कारण हे लहान माप आहे. शोल्डरवरतीच आपल्याला मुंडा टाकायचा आहे. मुंडा सव्वा पाच इंच, सव्वा पाच इंच मुंड्यावरती असा काटकोन आखून घ्यायचा आहे आणि त्यावरतीच आपल्याला छाती घडी टाकायची आहे. छाती घडी आहे इथे तीस इंच. तीस इंचाचा चौथा भाग हा साडेसात इंच होतो, म्हणजे आपल्याला तयार छाती घडी साडेसात इंचाची मिळून जाते. तर साडेसात इंचावरती एक मार्किंग करायचं, प्लस दोन इंच शिलाई मार्जिन आणि असा चौकोन आखून घ्यायचा आहे बॉक्स. त्यानंतर आता आपल्याला पहिल्यांदा मुंड्याचा आकार द्यायचा आहे. तर आता इथं पहिल्यांदा एक इंचावरती मार्किंग करायची, मुंड्याचा मध्य करायचा, हा एक पॉईंट, हा एक पॉईंट आणि हा एक पॉईंट असा व्यवस्थित जुळवून घ्यायचा. आता हा पाठीमागचा भाग आहे, त्यामुळे पाठीमागचा गळा टाकायचा आहे. तर पाठीमागचा गळा तयार आहे आठ इंच प्लस अर्धा इंच शिलाई मार्जिन असं साडेआठ इंचावरती मार्किंग करायचं. गळ्याची रुंदी दोन इंच. इथे चौकोन गळा आखायचा आहे, तर फक्त असा चौकोन आकार देऊन घ्यायचा आहे. आणि आता हे जसं आखलं आहे तसं आपल्याला व्यवस्थित कट करून घ्यायचं आहे. आता हा पाठीमागचा जो भाग आहे तो जसा आहे तसा उरलेल्या कपड्यावरती ठेवून घ्यायचा आहे. जसा आहे तसा आपल्याला असा आखून घ्यायचा आहे आणि यावरूनच आपल्याला पुढील भागाचे मार्किंग करायचे. प्रिन्स कट, प्रिन्स कटचं मार्किंग करून घ्यायचं आहे. हे बघा, आता जसं आहे तसा फक्त इथे आखून घेतलेला आहे. आता पुढील उंचीमध्ये अजून एक इंच उंची वाढवायची आहे. हे बघा, अशा पद्धतीने इथे खालच्या बाजूला एक इंच उंची वाढवून घेतलेली आहे. आणि त्यानंतर आता सुरुवातीला आपल्याला अगोदर पुढच्या मुंड्याचा आकार द्यायचा आहे. तर पुढचा मुंडा जसा होता तसा आपण सव्वा पाच इंचावरती आखून घ्यायचा आहे असा. आणि हा मागचा जो मुंडा आहे त्यामध्ये अर्धा इंच मार्किंग करायचे आणि व्यवस्थित पुढच्या मुंड्याचा आकार द्यायचा आहे. एवढाच बदल पुढील मुंड्यामध्ये करायचा आहे. हे मागचा जो मुंडा आहे त्यावरती अशी काट मारायची आहे. आता पुढील गळा, गळ्याची रुंदी ही आपण पावणे दोन घे इंच घेतली होती तेवढीच घ्यायची आहे. पुढचा गळा तयार पाच इंच आहे प्लस अर्धा इंच शिलाई मार्जिन असं साडेपाच इंचावरती मार्किंग करायचं. इथे तुम्ही दोन इंच घेऊ शकता, दोन सव्वा दोन इंच तुम्हाला जर गळा ब्रॉड हवा असेल तर.
आणि इथे पुढील गळा हा मी गोल गोल गळा देत आहे. अशा पद्धतीने इथे पुढील मुंड्याचा आकार दिला, पुढील गळ्याचा आकार दिला. आता आपल्याला प्रिन्सेसचा टक्स द्यायचा आहे. आता प्रिन्सेस कटचा आडवा टक्स कसा द्यायचा, तर छातीघडी असते त्याचा दहावा भाग करायचा. आता इथे छातीघडी ही तीस इंचाची आहे, त्याचा दहावा भाग हा तीन इंच येतो, म्हणजे आडवा टक्स तीन इंचावरती येणार आणि टक्स उंची ही आपण दहा इंचावर घ्यायची आहे, दहा इंच अशी वरून शोल्डरकडून टक्स उंची घ्यायची आहे आणि असा आडवा आडवा टक्स हा बटनपट्टीकडून घ्यायचा आहे आणि इथे अशी आडवी लाईन आखायची, आडवी एक आणि इथून खाली उभी. आणि प्रिन्स कटला पप येण्यासाठी इकडे दीड इंचावरती मार्किंग करायचे आणि उंचीला दोन इंच आणि अशा पद्धतीने या पॉइंटला जुळवून इकडे मुंड्याकडे प्रिन्स कटचा आकार द्यायचा आहे अशा पद्धतीने. हा झाला प्रिन्स कटचा टक्स, हा कट होऊन जाणार आहे. आता हा कट होऊन जाणारे जे अंतर आहे ते आपल्याला इकडे वाढवून घ्यायचं आहे. आता हे बघा इथे दीड ते पावणे दोन इंच आहे, तर तेवढंच अंतर इकडे वाढवून घ्यायचं आहे, दीड इंच. इकडे मुंड्याच्या साईडला अर्धा इंच आणि असं क्रॉस जोडायचे आणि पुढचा आणि मागचा भाग एकसारखा येण्यासाठी असं क्रॉस जोडून घ्यायचं आहे, कारण मागची उंची ही इथपर्यंतच आहे, मागच्या पाठीमागच्या भागाची उंची ही एवढीच आहे, त्यामुळे असं आपल्याला क्रॉस जोडून घ्यायचं आहे, म्हणजे फिटिंगला प्रॉब्लेम येत नाही. आणि इकडेही हे बटनपट्टी जर जास्त होत असेल तर तुम्ही असं क्रॉसमध्ये थोडंसं असं कट करू शकता. आता या ब्लाऊजची उंची साडेबाराच इंच आहे, त्यामुळे बटनपट्टी ही एवढी बरोबर आहे. इथपर्यंत जर ठेवली तर ती जास्त होते, त्यामुळे मी इथेही असं थोडंसं कट करून घेणार आहे. तुम्ही एवढा चेंजेस म्हणजे तुमच्या मनाने ब्लाऊजच्या उंचीनुसार तुम्ही करू शकता. आता जसं आखलं आहे तसं आपल्याला व्यवस्थित कट करून घ्यायचं आहे.
बघा मग मैत्रिणींना, अशा पद्धतीने आपलं तीस साईजचं परफेक्ट कटिंग झालेलं आहे. ही बॅक साईड, हा प्रिन्स कटचा गळ्याकडचा भाग आणि हा प्रिन्स कटचा साईडचा भाग आणि ही स्लीव्ज अशा पद्धतीने परफेक्ट कटिंग झालेलं आहे. तर आजचा हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, कमेंट करा आणि इतरांना शेअर करायला अजिबात विसरू नका. पूर्ण व्हिडिओ पाहिल्याबद्दल मनापासून खूप खूप धन्यवाद.